निवडणूक संपली आहे, आता लवकरच सरकार सुद्धा स्थापन होणार आहे आणि आता मराठा समाजाने आरक्षणासाठी लढा उभारायचा आहे असं आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी बीडमधून केलंय. मराठा समाजाने आता एकजूट होऊन सामूहिक आमरण उपोषणासाठी तयारीला लागा असे आदेशही मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला दिलेले आहेत. मनोज जरांगे पाटील सरकार स्थापन होताच पुन्हा एकदा अंतरवाली सराटी इथे आरक्षणाच्या मागणीसाठी सामूहिक उपोषण करणार असल्याची माहिती मिळते आहे.
आता निवडणूक झाली गेली, विषय संपला. ते मराठ्यांनी पटापट डोक्यातून काढून टाकायचं, कोण पळाला काय निवडून आला काय. मराठ्यांनी आता एकजूट होऊन सामूहिक आमरण उपोषणासाठी अंतरवालीतल्या तयारीला गावागावातल्या मराठ्यांनी लागा, घराघरातले मराठी तिकडे आहे, कामं उरकून घ्या. सरकार स्थापन झालं की मी तारीख डिक्लेअर करणार आहे. सगळे सगळेच आमरण उपोषणाला बसू. हा,
आणि उपोषण किती दिवस चालणार आहे आता?
जवळ देत नाहीत तवर, आम्ही जवळ मरत नाहीत तवर
आंदोलन अंतरवालीच राहणार.
अंतरवालीतच आणि घराघरातल्या मराठ्यांनी यायचं. मरूस तर उठायचं नाही कोणी जातात, तुम्ही उठत नाही मी उठत नाही, चलन देऊ बघू कसं काय आपल्याला आरक्षण देत नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.